नमस्कार मंडळी, आज आपण खूप सोप्या पद्धतीने फक्त दोन घटक वापरून घरच्या घरी कसे पनीर बनवायचं ते पाहणार आहोत. बाजारात मिळणाऱ्या पनीरपेक्षा हे पनीर जास्त ताजं, मऊ आणि हेल्दी असतं. चला तर मग सुरू करूया. पनीर बनवण्यासाठी लागणारा पहिला घटक म्हणजे दूध. तर इथे मी एका जाडबुडाच्या भांड्यात दूध ओतून त्याला मध्यम आचेवर गरम होण्यासाठी ठेवलेलं. इथे मी दीड लिटर दुधाचा यूज करत आहे पनीर बनवण्यासाठी. त्यानंतर दुसरा घटक म्हणजे लिंबू. तुम्ही व्हिनेगर, सायट्रिक ॲसिड काही पण वापरू शकता. मी इथे लिंबाचा रस वापरलेला आहे. त्यानंतर आपल्या दुधाला पूर्ण छान उकळी आलेली आहे. आता मी गॅसचा फ्लेम पूर्ण लो केलेला आहे आणि त्यावरती दूध उकळत आहे. आता
त्यात हळूहळू लिंबाचा रस घालायचा आणि त्याला सतत हलवत राहायचं. दोन तीन मिनटं त्याला चांगलं स्टर करायचं आहे. गॅसचा फ्लेम चालूच ठेवायचा आहे लो. आता आपलं दूध हळूहळू फुटायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, दूध नीट फाटायला लागल्यावर त्यात हिरवट पाणी येतं. हे काही खराब असं काही नाही आहे, तर हे व्हे प्रोटीन म्हणतात त्याला. आता हे पनीर थोडं थंड पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. मी इथे दोन तीन वेळा धुवून घेतलेलं आहे, त्यामुळे लिंबाचा आंबटपणा आहे तो निघून जातो. दोन तीन वेळा स्वच्छ पाणी थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मलमलच्या कापडामध्ये किंवा स्वच्छ सुती कापडा, मी इथं सुती कापडचा यूज केलेला आहे. फाटलेलं दूध ओतायचं आणि पाणी, त्याने काय होईल, पाणी वेगळं होईल आणि आपलं पनीर घट्ट होईल. आणि एक वजनदार गोष्ट त्यावरती ठेवून द्यायचं आहे पाणी निघण्यासाठी. आता कपड्यातलं पनीर एकत्र झालेलं आहे. आता आपण त्याला डब्यात ठेवू आणि रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू. उद्या बघू कसं होतं. त्यासाठी मी त्याला रात्रभर डब्यामध्ये बंद फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे चांगलं सेट होण्यासाठी.
चला तर मंडळी, आपलं घरच्या घरी तयार झालेलं आहे मऊसूद, ताजं आणि हेल्दी पनीर. हे पनीर तुम्ही भुर्जी, पनीर बटर मसाला, पनीर पराठा असं सर्व काही साठी वापरू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.